नमस्कार. ट्रेडिंगचा व्यवसाय करताय, मग त्यातली गुंतागुंत, ती सांभाळणं किती अवघड असतं हे वेगळं सांगायला नको. पण हीच किचकट वाटणारी प्रक्रिया सोपी कशी करायची, आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. व्यापाऱ्यांसाठी तर गुंतागुंत म्हणजे रोजचं काम, नाही का? पण काळजी करू नका, कारण आज आपण याच गुंतागुंतीला सोडवण्याचा मार्ग शोधणार आहोत. विचार करा, पूर्वी कसं होतं? सगळीकडे पसरलेल्या स्प्रेडशीट्स, हाताने स्टॉक मोजणं आणि निर्णय घ्यायला नेहमीच उशीर. पण आता चित्र बदललंय. आता आपल्याकडे एक इंटिग्रेटेड सिस्टम आहे, जिथे सगळी माहिती रिअल टाईममध्ये मिळते आणि याच माहितीच्या आधारावर आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. हाच तो बदल आहे ज्यावर आपण आज लक्ष केंद्रित करणार आहोत.
तर मग आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. व्यापाऱ्यांच्या रोजच्या गोंधळापासून सुरुवात करून व्यवसायाच्या आर्थिक आधारापर्यंत आणि मग एक नवी सुटसुटीत कार्यपद्धती कशी तयार करायची इथपर्यंत आपण पोहोचू.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. ट्रेडिंगच्या व्यवसायात रोजच्या रोज नेमक्या कोणत्या अडचणी येतात, आधी तेच समजून घेऊया. अडचणींची यादी तशी मोठी आहे. मार्जिन अगदी कमी, चलनाचे दर सतत बदलतायत, वेगवेगळ्या ठिकाणी असलेला स्टॉक सांभाळायचा आहे आणि या सगळ्याचा परिणाम थेट नफ्यावर आणि कामाच्या वेगावर होतो. त्यात भर म्हणजे सीआरएम आणि फायनान्स सिस्टीम यांचं एकमेकांशी काही देणं घेणंच नसतं. मग तर गोंधळ अजूनच वाढतो.
खरं तर ही अकार्यक्षमता म्हणजे काय, तर आपल्या व्यवसायाच्या जहाजाला लागलेली एक बारीक गळती आहे. सुरुवातीला लक्षात येत नाही, पण हळूहळू ती संपूर्ण व्यवसायाला आतून पोखरून काढते. ही फक्त एक अडचण नाही, तर एक मोठं संकट आहे.
मग या समस्येवर उपाय काय? बरं, आता आपण आपल्या चर्चेच्या दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. इथे आपण त्या उपायाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या व्यवसायाचा आर्थिक आधारस्तंभ बनू शकतो. हे आहे झोहो बुक्स. पण थांबा, हे फक्त एक साधं AccountingSoftware नाहीये. याला आपण आपल्या व्यवसायाच्या फायनान्ससाठीची एक ऑपरेटिंग सिस्टम बनवू शकतो. म्हणजे काय, तर हे एक असं ठिकाण आहे जिथून आपल्या सगळ्या आर्थिक गोष्टी नियंत्रित होतात. थोडक्यात, हाच आपल्या व्यवसायाचा आर्थिक कणा आहे.
हे काम कसं सोपं करतं बघा. बँक रिकॉन्सिलिएशन ऑटोमॅटिक होतं, सगळे खर्च एकाच ठिकाणी दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, मल्टी करन्सी व्यवहार. म्हणजे समजा आपण डॉलर्समध्ये माल खरेदी केला आणि युरोमध्ये विकला, तर विनिमय दरात होणारा नफा तोटा हे सॉफ्टवेअर आपोआप ॲडजस्ट करतं. या सगळ्यामुळे आपल्या आर्थिक व्यवहारांमध्ये एक जबरदस्त स्पष्टता येते.
पण थांबा, फक्त एकटं झोहो बुक्स पुरेसं आहे का? नाही. खरी ताकद आहे एकात्मिक इकोसिस्टम तयार करण्यात. म्हणजे काय? चला बघूया. इथे येतात हे तीन महत्वाचे स्तंभ. पहिला झोहो इन्व्हेंटरी, जो आपल्या मालाचं व्यवस्थापन करतो. दुसरा झोहो सीआरएम, जो ग्राहकांशी असलेले संबंध सांभाळतो आणि तिसरा झोहो ॲनालिटिक्स, जो आपल्याला व्यवसायाबद्दलची सखोल माहिती देतो.
हे तिघे मिळून झोहो बुक्ससोबत एक जबरदस्त टीम तयार करतात. हे समीकरण अगदी सोपं आहे. झोहो बुक्स पैशांचा हिशोब ठेवतो, तर झोहो इन्व्हेंटरी आपल्या मालाचा. याचा अर्थ काय, तर वेगवेगळ्या गोदामातला स्टॉक किंवा अगदी ॲमेझॉन आणि शॉपिफायवरचा स्टॉक सगळा एकाच वेळी रिअल टाईममध्ये सिंक होतो. म्हणजे स्टॉक कधी संपणार किंवा जास्त विकला जाणार ही भीतीच उरत नाही. प्रत्येक व्यवसायातली एक नेहमीची समस्या म्हणजे सेल्स टीम आणि फायनान्स टीम यांचं बोलणं एकाच भाषेत नसतं. पण झोहो सीआरएम हे अंतर कसं मिटवतं ते पाहूया.
बघा, या इंटिग्रेशनमुळे काय होतं? सेल्स टीमला ग्राहकाचं पेमेंट स्टेटस लगेच दिसतं. दुसरीकडे फायनान्स टीमला डील फायनल होताच आपोआप तयार झालेली इन्व्हॉइसेस मिळतात. म्हणजे दोन्ही टीम्स एकाच पेजवर असतात, समन्वय वाढतो आणि कामाला आपोआप गती येते.
आता वळूया या इकोसिस्टमच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. म्हणजे सगळा डेटा तर गोळा झालाय, पण त्यातून निर्णय कसे घ्यायचे? इथेच खरी मजा आहे.
झोहो ॲनालिटिक्सला आपण एक प्रकारची जादूची कांडी म्हणू शकतो, कारण हे फक्त काय झालं हे सांगत नाही, तर पुढे काय होऊ शकतं ह्याचा अंदाजही देतं आणि ह्यामुळेच आपल्याला व्यवसायाचं पुढचं धोरण ठरवण्यासाठी एक स्पष्ट दिशा मिळते. उदाहरण म्हणून हा आलेख बघा. यातून अगदी स्पष्ट दिसतंय की आपलं प्रॉडक्ट ए सगळ्यात जास्त नफा देत आहे. आता ही माहिती समोर असल्यावर कोणत्या प्रॉडक्टवर जास्त लक्ष केंद्रित करायचं हे ठरवणं किती सोपं झालं, नाही का?
तर मग आपण आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत. ही संपूर्ण इंटिग्रेटेड सिस्टम आपल्या व्यवसायाची कार्यपद्धती कशी बदलते आणि स्पर्धेत आपल्याला पुढे कशी ठेवते याचा थोडक्यात आढावा घेऊया.
फरक अगदी स्पष्ट आहे. या सिस्टममुळे आपण फक्त व्यवसाय चालवत नाही, तर तो ऑप्टिमाइज करतो. म्हणजे जिथे आधी फक्त गोंधळ होता, तिथे आता प्रत्येक गोष्टीत स्पष्टता आहे.
आणि खरं तर हेच या संपूर्ण सिस्टीमचं सार आहे, गोंधळाकडून स्पष्टतेकडे प्रवास. चला, एकदा पटकन बघूया. झोहो बुक्स आपल्या फायनान्सचा आधार, झोहो इन्व्हेंटरी मालाचं अचूक व्यवस्थापन, झोहो सीआरएम ग्राहक संबंध आणि ऑटोमेशन आणि झोहो ॲनालिटिक्स जो आपल्याला नफ्याबद्दल सखोल माहिती देतो. हे सगळं मिळून आपल्याला स्पर्धेत इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवतं. तर मग जाता जाता हा एकच प्रश्न: आपला व्यवसाय सध्या फक्त चालवला जातोय की तो खऱ्या अर्थाने ऑप्टिमाइज होतोय, याचा विचार नक्की करा आणि आपल्या व्यवसायाला या गोंधळातून बाहेर काढून स्पष्टतेकडे नेण्यासाठी पहिलं पाऊल उचला.